आज आपण स्टुडंट पोर्टलवर एक महत्त्वपूर्ण सूचना आलेली आहेत. ती सूचना कोणकोणती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्व, प्रत्येक शाळेला महत्त्वपूर्ण सूचना आहेत. या ठिकाणी मी या क्रोम ब्राउझरवर येतो. या ठिकाणी studentportalवर टाईप करतो. या ठिकाणी जी पहिली साईट येते, ही जी पहिली साईट तुम्हाला दिसते बघा, या पहिली साईटला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता बघा, ही जी सूचना आलेली आहे म्हणजे आपल्याला लॉग इन होण्या अगोदर या ठिकाणी ही अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी आलेली आहेत. ती सूचना कोणकोणती ते आपण समजून घेऊया. हे बघा, शाळासाठी नवीन सूचना आलेली आहेत. बघा, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थ्याची संच मान्यता प्रमाणित करण्याची सुविधा हेडमास्टर लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्याला विद्यार्थी संच मान्यता करायची आहे. 2024-25च्या संच मान्यतेसाठी HMच्या स्टुडंट लॉग इनवर 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या विद्यार्थ्याच्या पोर्टलवरील नोंद केलेली विद्यार्थ्याची संख्या फॉरवर्ड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्याची माहिती, शाळेचे माध्यम, तुकडी, अनुदान प्रकार, विद्यार्थ्याची संख्या तपासून त्वरित फॉरवर्ड करण्याची कार्यवाही करावी. बघा, म्हणजे शाळेचे माध्यम, तुकडी, अनुदान प्रकार हे सर्व, विद्यार्थ्याची संख्या हे सर्व तपासून त्वरित विद्यार्थी फॉरवर्ड करण्याची कार्यवाही करावी. बघा, या संदर्भात मी व्हिडिओ देखील काढलेला आहे, विद्यार्थी फॉरवर्ड कसे करतात. केंद्रप्रमुखांनी शाळानिहाय माहिती, शाळेचे माध्यम, तुकडी, अनुदान प्रकार व विद्यार्थी संख्या तपासून त्वरित फॉरवर्ड करण्याची कारवाई करावी. म्हणजे केंद्रप्रमुख आपण शाळेनं केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करायचं आहे विद्यार्थी संच मान्यता, नंतर केंद्रप्रमुख पुढं फॉरवर्ड करतील. चौथी बघा, सन 2024-25ची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2024 अखेरची स्टुडंट पोर्टलवरची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी. बघा, विद्यार्थी संख्या कोणती पकडणार आहे तर 30 सप्टेंबर 2024 अखेरची स्टुडंट संख्या त्या त्या ठिकाणी पोर्टलवर पाहणार आहेत. सर्व शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक, इतर सर्व युजर्स यांचे विद्यार्थी portal log in password reset करण्यात आले आहेत. बघा, मी बोलल्याप्रमाणे बघा, पासवर्ड देखील रिसेट करावा लागणार आहे आपल्याला. तसेच 60 दिवसांनी कालावधीनंतर पासवर्ड रिसेट करणे अनिवार्य राहील. म्हणजे बघा, आता मी देखील माझाच देखील मी स्वतःचा पासवर्ड या ठिकाणी रिसेट केलेला आहे. दर 2 महिन्यानंतर तो पासवर्ड रिसेट करावा लागतो. त्या ठिकाणी जुना पासवर्ड टाकायचा आणि नवीन पासवर्ड टाकायचा, मग त्या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला ते दिसते. याबाबत "Your password has been expire, please reset your password" अशी सूचना प्राप्त होईल. त्यानंतर आपण जुना पासवर्ड टाकून नवीन पासवर्ड रिसेट करून स्टुडंट पोर्टलचा वापर करता येईल. म्हणजे त्या ठिकाणी जुना पासवर्ड टाकायचा, नवीन पासवर्ड दोनदा टाकायचा आणि त्या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला दिसेल. सहावी सूचना अशी आलेली आहे, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात शाळेत नियमित शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याचे आधार क्रमांक विषयक नोंदी करून शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांचे आधार वैध, व्हॅलिड करावेत, जेणेकरून संच मान्यता 2024-25साठी ऐनवेळी अडचणी निर्माण होणार नाहीत. म्हणजे विद्यार्थ्याचे आधार कार्ड देखील व्हॅलिड केलेले असावेत. अशा प्रकारची सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. हे प्रमाणेच आहेच. मात्र या ठिकाणी हे जे सूचना आहेत, सहा सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण स्टुडंट पोर्टल सूचना या ठिकाणी आपण आलेल्या आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.